महाराष्ट्र कलाक्षेत्रात कायमच अव्वल स्थानी राहिला आहे. लोकगीत, शास्त्रीय संगीत, नाट्यगीत तसेच नाटक यात महाराष्ट्राचं मोलाचं योगदान आहे. शास्त्रीय नृत्य कला यासाठी महाराष्ट्रातल्या एका विदुषीने तत्कालीन समाज व्यवस्थेचा रोष ओढावत शास्त्रीय नृत्य कलेची बीज महाराष्ट्रात रोवली. कोण होती ही नृत्यांगना जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी श्रद्धा, तुम्ही पाहत आहात वेध मराठी मनाचा. बिहारमधील पटना येथे एका मध्यमवर्गीय परिवारात 14 नोव्हेंबर 1924 रोजी Rohini Bhate यांचा मराठी कथक नृत्यांगनेचा जन्म झाला. तत्कालीन समाजव्यवस्थेला मुलींनी मंचावर जाऊन नृत्य करणे हे मान्य नव्हते. लहानपणीच आपण नृत्यांगना व्हायचं हे Rohini Bhate यांनी ठरवलं होतं. आपल्या या निर्णयावरती ठाम होत्या. Rohini Bhate यांनी लखनौ घराण्याचे कथक नर्तक लच्छू महाराज व जयपूर घराण्याचे नर्तक मोहनराव कल्याणपूरकर यांच्याकडे कथक नृत्याचे शिक्षण घेतले होते. Rohini Bhate यांचे शिक्षण पुण्यातील भावे स्कूलमध्ये झाले. Rohini Bhate यांचे वडील अत्यंत पुरोगामी क्रांतिकारक विचारांचे होते. Rohini Bhate यांना मराठी, संस्कृत, हिंदी व इंग्रजी या भाषांचे ज्ञान उत्तमरित्या होते. नृत्याकडे असणारा त्यांचा ओढा बघून त्यांच्या आईने कला शाखेत प्रवेश घेण्यासाठी आग्रह धरला. आईची आज्ञा मानून फर्ग्युसन महाविद्यालयातून त्यांनी मराठी, संस्कृत हे विषय घेऊन कला शाखेतील BA ची पदवी प्राप्त केली. तत्कालीन समाजातील स्त्री नृत्याला मानाचं स्थान नव्हतं. नृत्याचा आकर्षक आणि कलेचा प्रसार व्हावा यासाठी त्यांनी 1947 साली नृत्य वर्ग सुरू केला. नृत्याबरोबर त्यांनी गायनाची आवडही जोपासली होती. Rohini Bhate यांनी गायनाचे प्रशिक्षण वसंतराव देशपांडे यांच्याकडून घेतले. गायनाचा फायदा त्यांना आपलं नृत्य अधिक अर्थपूर्ण आणि भावपूर्ण सादरीकरणासाठी झाला होता. गायकाचा गायनभाव त्या आपल्या नृत्यातून तंतोतंत प्रेक्षकांसमोर सादर करत असत. कथक नृत्याकडे त्यांचा पाहण्याचा दृष्टिकोन होता तो दृष्टिकोन अधिक व्यापक झाला. कथावस्तू मांडणी, अभिनय आणि मांडणीसाठी केला जाणारा खोलवर विचार यामुळे त्यांनी स्वतःची शैली तयार केली. अगदी नवखे प्रेक्षक देखील त्यांच्या या नृत्याच्या प्रेमात पडत असत. रोहिणीताईंनी सादर केलेल्या उषासुक्त म्हणजे संध्याकाळचे वर्णन करणारा काळ, समय म्हणजे थांबलेला काळ व खोडकरपणे पळविणारा काळ, कठपुतली म्हणजे समाजातील स्त्रीचे स्वतंत्र असे ठरवलेले स्थान व स्वातंत्र्य या नृत्यांचे यशस्वी सादरीकरण केले. रवींद्रनाथ टागोर यांच्या गीतांजलीतील निवडक काव्यांवरती त्यांनी नृत्यरचना सादर केल्या, त्या आजही प्रेक्षकांच्या मनावरती राज्य करून आहेत. तत्कालीन काळात महाराष्ट्रात नृत्यकलेला प्रतिष्ठा नव्हती. जेव्हा तुम्ही सिद्ध होता तेव्हा प्रसिद्ध आपोआप होता. Rohini Bhate यांनी 6 दशके नृत्य साधना केली. त्यांच्या भरीव योगदानामुळे आज महाराष्ट्रात अभिजात नृत्यशैली बहरत आहे. रोहिणी यांना 1977 मध्ये नृत्यासाठी महाराष्ट्र राज्य पुरस्कार तसेच 1979 मध्ये संगीत नाट्य अकादमी पुरस्कार, 1990 मध्ये पुणे विद्यापीठाचा जीवन साधना गौरव पुरस्कार मिळाला. 2004 मध्ये त्यांना डेक्कन कॉलेजमध्ये डी लिट ही पदवी प्रदान करण्यात आली. माझी नृत्य साधना, कथक दर्पण, दीपिका व लहेजा या पुस्तकांचे लेखन त्यांनी केले. अमेरिकेतील महान नृत्यांगना इझाडोरा डंकन यांच्या आत्मवृत्ताचा अनुवाद रोहिणीताईंनी केला आणि तो गाजला देखील. वयाच्या 86व्या वर्षी रोहिणी भाटे यांचं पुण्यात निधन झालं. तत्कालीन समाजव्यवस्थेला जुगारून नृत्याची बीजे रोवणाऱ्या रोहिणीताईंचा हा जीवन प्रवास तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटद्वारे सांगा आणि अशाच मनोरंजक गोष्टींसाठी तुम्ही आमच्या वेध मराठी मनाच्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.